अत्याचार प्रकरणी सराफ व्यापारी माणिक नारायण पेटकर याला मुंबई उच्च न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला.
सोलापुरातील सराफ व्यापारी माणिक सुरेश नारायण पेडकर यांना महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणीच्या गुन्ह्यात मुंबई उच्च न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला आहे. वकिलांनी केलेल्या युक्तिवादात घटनास्थळावर आरोपी आणि फिर्यादी यांचे मोबाईल टॉवर लोकेशन मिळून येत नाही. याउलट फिर्यादीचे मोबाईल टॉवर लोकेशन हे घटनास्थळापासून 150 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर दिसून येतं. आरोपीस बंधमुक्त दोषमुक्त करण्याचे दोन्ही रिपोर्ट हे आरोपीनं गुन्हा केला नाही असं दर्शवतात, त्यामुळे आरोपीस यापुढे जेलमध्ये ठेवता येणार नाही असा युक्तिवाद करण्यात आला. सदरचा युक्तिवाद विचारात घेऊन मुंबई उच्च न्यायालयानं माणिक नारायण पेटकर यांची जामिनावर मुक्तता केली. यात आरोपीकडून advocate Shashi Kulkarni, advocate Prashant Navgire, advocate Devdatt Borgaonkar, advocate Ranjit Chaudhari, advocate Ashutosh Purwant, advocate Pranav Upadhyay यांनी तर मुंबई उच्च न्यायालय इथं ॲडव्होकेट शशी पुरवंत यांनी तर मुंबई उच्च न्यायालय इथं ॲडव्होकेट शशी पुरवंत यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शिल्पा गाजरे धुमाळ यांनी काम पाहिलं.